नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तं नमामि शनैश्चरम. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमा या तिथी जप, तप, दान धर्म, इतर धार्मिक विधी, त्यामध्ये पितृकार्य असेल किंवा काही विशेष पूजा अर्चा आपल्याला ठरवून याच दोन दिवशी करायच्या असतील तर ते करण्यासाठी सुद्धा शुभ असणारे दिवस होय. बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना आपल्याला चंद्राच्या विविध कलांचं दर्शन प्रत्यक्षरित्या पाहायला मिळतं. यामध्ये कोणताही मराठी महिना सुरू झाला की पहिल्या 15 दिवसांमध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमेच्या दिवशी तर चंद्र सर्व कलांनी युक्त असतो. नंतर हळूहळू चंद्राच्या या कला कमी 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 होत जातात आणि उगवतो अमावस्येचा दिवस. अमावस्येच्या दिवशी संपूर्ण काळोखी रात्र असते. चंद्राचं दर्शन आपल्याला काही घडत नसतं, त्यामुळे सगळीकडे आपल्याला अंधार दिसतो आणि म्हणूनच या दिवसाला चांदणी रात्र असंही म्हटलं जातं. चंद्राच्या या कलांचा मानवी जीवनावर देखील प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या परिणाम होत असतो. त्याचबरोबर समुद्रामध्ये घडणारी भरती आणि ओहोटी ही प्रक्रियासुद्धा याच दोन तिथींना घडत असते. आता येत आहे कार्तिक महिन्याची अमावस्या, जी 30 नोव्हेंबर 2024ला म्हणजे शनिवारी सकाळी 10:30 वाजेनंतर लागणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 1 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. खरं पाहायला गेलं तर रविवारी जरी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांपर्यंत ही अमावस्या असली तरी पण उदय तिथीनुसार अमावस्येचा खरा दिवस हा रविवारचाच आपल्या दिनदर्शिकेमध्ये दिलेला आहे. पण मग शनिवारी 10:30 वाजेनंतर ही अमावस्या लागत आहे, तर रविवारच्या तुलनेमध्ये शनिवारचा अमावस्येचा जो काही कालावधी आहे तो जास्त असल्यामुळे हा दिवस आपण शनी अमावस्येचा दिवस म्हणून सुद्धा पाळणार आहोत. अशा पद्धतीने कार्तिक अमावस्या यावेळेस 2 दिवसांमध्ये विभागली गेलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येला करण्याचे काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे, ज्यामुळे आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतात आणि ज्या कधीकधी आपल्याला खूप जास्त हैराण करून सोडतात तर त्या निघून जाण्यास मदत होईल. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा
ओम शं शनैश्चराय नमः
किंवा शनी महाराज की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक अमावस्येला करण्याचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते, जो तुम्ही तुमच्या घरातील अगदी कोणत्याही वयाच्या व्यक्तीसाठी करू शकतात. तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये अशी काही लक्षणं गेल्या काही दिवसांपासून दिसत असतील की त्या व्यक्तीचं त्याच्या कामावर अजिबात लक्ष नाही आहे किंवा ती व्यक्ती सतत उदास असते, त्याचं खूप जास्त डोकं दुखतं, डोळ्यांखाली लाल होणं असा प्रकार दिसत असेल, ती व्यक्ती वेळेवर काही खातपीत नसेल किंवा खूप जास्त ती चिडचिड रागराग करत असेल तर ही सगळी जी काही लक्षणं आहे ती एक प्रकारे वाईट नजर किंवा दृष्ट लागणे याची आहेत. तर ही वाईट नजर उतरवण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेस काय करायचं आहे, तर एक बोळकं किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही बोळकं पूर्ण काळं घेतलं तरी पण चालेल किंवा विटांचा रंग त्या पद्धतीचं बोळकं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. ज्याच्यामध्ये आपण चहा पितो बघा, कुल्हड, ते कोणत्या रंगाचे असतात, विटकरी रंग आपण ज्याला म्हणतो, तर त्या रंगाचं बोळकं असेल किंवा पूर्ण आपण जसं संक्रांतीला काळं बोळकं वापरत असतो त्या पद्धतीचं असलं तरी पण चालेल. अगदीच तुमच्याकडे बोळके किंवा कुल्हड नसतील तर तुम्ही मातीची पंती त्याऐवजी घेतली तरी पण चालेल. आता बोळकं समजा पूर्ण काळं तुम्ही घेतलेलं असेल तर ठीकच आहे, पण इतर कोणत्याही रंगाचं मातीचं भांडं तुम्ही घेतलेलं असेल तर त्याच्यावर तुम्ही काजळाचं काळं बोट लावायचं आहे, म्हणजे टिपका द्यायचा आहे. किंवा तुमच्याकडे काळा गंध असेल, कोळसा असेल तर त्याचं थोडंसं काळं घेऊन तुम्ही त्या मातीच्या भांड्यावर लावायचं आहे. आता तुम्ही घेतलेलं मातीचं भांडं तुम्हाला गॅसवर अगदी कडकडीत पूर्ण लालबुंद होईपर्यंत तापवायचं आहे. शक्यतो ते फुटणार नाही इथपर्यंत तुम्ही तापवा, म्हणजेच काय जास्तीत जास्त ते तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. आता ज्या व्यक्तीची तुम्हाला दृष्ट काढायची आहे त्या व्यक्तीला दरवाजामध्ये बसवायचं, म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाचा जिथे उंबरठा असतो तिथे बसवायचं. दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीने दरवाजाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला हे गरम केलेलं बोळकं जे तुम्ही एखाद्या चिमट्यात वगैरे पकडवू शकता आणि त्याच्यावरून ते 7 वेळा उतरवायचं. डोक्यापासून पायापर्यंत तुम्ही 7 वेळा ते बोळकं उतरवायचं. म्हणजेच काय, त्या तापलेल्या बोळक्याने किंवा तापलेल्या मातीच्या भांड्याने तुम्हाला त्याची दृष्ट काढायची आहे. दृष्ट काढताना तुम्ही मनातल्या मनात म्हणू शकतात की या व्यक्तीला लागलेली जी काही दृष्ट आहे ती निघून जाऊ दे, किंवा ग्रामीण भाषेमध्ये सुद्धा दृष्ट काढण्यासाठी वेगवेगळ्या शब्दांचा उच्चार केला जातो किंवा काही अपशब्द बोलले जातात, तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. ज्यांना अगदीच माहिती नसेल त्यांनी या व्यक्तीला लागलेली ज्याच्या कुणाची वाईट नजर आहे तर ती निघून जाऊ दे एवढं तुम्ही म्हणालात तरी पण चालेल. त्यानंतर काय करायचं, एक परात घ्यायची किंवा एखादं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते दृष्ट काढलेलं जे काही बोळकं असेल किंवा मातीचं भांडं असेल तर ते पालथं टाकायचं आहे. पण ती जरी तुम्ही चिमट्यात पकडली असेल तरी पण तुम्ही ती पाण्यामध्ये पालथी करून टाकायची आहे आणि दुसरं त्याऐवजी काही भांडं घेतलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या पाण्यामध्ये असं पालथं घालायचं आहे. पाण्याचा स्पर्श झाल्यानंतर त्या तापलेल्या मातीच्या भांड्याचा असा आवाज यायला लागतो किंवा मग त्याच्यातून बुडबुडे निघायला लागतात. तर मग ते जितके जास्त वेळ निघत राहतील तितकी दृष्ट लागलेली होती किंवा ती आता निघून जात आहे असा अर्थ तुम्ही घेऊ शकतात. आणि हा उपाय अतिशय जुन्या काळचा आहे, तुम्ही नक्की करून पहा.
तसे दृष्ट काढण्याचे भरपूर उपाय आहेत, पण त्यापैकी हा उपाय मी तुम्हाला का सांगितला, कारण शनिवार आणि रविवार अशा 2 दिवसांनी युक्त ही अमावस्या आहे. त्यामध्ये शनी अमावस्येचा जो काही कालावधी आहे तो जास्त असल्यामुळे तुम्ही जर मातीच्या भांड्याने किंवा कोणतंही मातीचं भांडं घेतलं आणि त्याच्यावर काळा टिपका लावून मग ते तापवून अशा पद्धतीने दृष्ट काढली तर त्याचा परिणाम तुम्हाला लवकरात लवकर दिसून येणार आहे. त्यामुळे अवश्य हा उपाय करा. त्या व्यक्तीची जी काही दृष्ट असेल तर तीसुद्धा लगेच निघून जाते. ती व्यक्ती तुम्हाला लगेच अशी टवटवीत झाल्यासारखी वाटेल. ज्याने दृष्ट काढली आणि ज्याची दृष्ट काढली त्या दोघांनीही स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. त्यानंतर देवासमोर दिवा लावून देवाला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीची ही प्रक्रिया असणार आहे.
हा व्हिडिओ मी तुम्हाला शनिवारीच देत आहे आणि शनिवारी तुम्हाला समजा हा व्हिडिओ पाहायला लेट झालं किंवा तुम्हालाच व्हिडिओ लेट मिळाला तर तुम्ही रविवारी ही दृष्ट काढली तरी पण चालेल. रविवारीसुद्धा संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्याच वेळेला तुम्ही दृष्ट काढू शकतात. आता कार्तिक अमावस्येला करण्याचा दुसरा महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, व्यक्ती तितक्या प्रकृती आणि तितक्याच विकृती या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला काही ना काही समस्या आहे. काही व्यक्तींना नोकरीच्या समस्या आहेत, जसं की नोकरी करतायत पण त्याच्यामध्ये पाहिजे तसं यश नाही आहे. काहींच्या बाबतीत असं आहे की खूप चांगल्या पद्धतीची, चांगल्या मार्कांची डिग्री हातामध्ये आहे तरी पण पाहिजे तसा जॉब, नोकरी मिळत नाही आहे. त्यामुळे ते अतिशय उदास आहेत किंवा नाराज आहेत की काय करावं की त्यामुळे चांगल्या पद्धतीची नोकरी लागेल आणि पैसा प्रत्येकाला हवा आहे, तर मग नोकरीची गरज ही असतेच. दुसरी समस्या अशी आहे की काहींना पाहिजे तसं शिक्षण घेता येत नाही आहे, काहींना परीक्षांमध्ये यश मिळत नाही आहे, तर काही जण व्यवस्थितपणे पैसा खर्चून शिक्षण घेत असतानासुद्धा त्यांचं अभ्यासात काही लक्ष लागत नाही आहे. काहींचं लग्न जमत नाही आहे. आता बाकीची मित्रमंडळी जर पाहिली तर मग त्यांना मुलं बाळं झाली आहेत, ती पण केवढी मोठी झाली, पण आमचं अजून काही लग्नच झालं नाही आहे, अशा काहींच्या समस्या आहेत. त्याचबरोबर काहींचा व्यवसाय ठप्प झालेला आहे, दुकान असेल किंवा इतर काही छोटा मोठा व्यवसाय तर तो काही नीट चालत नाही आणि त्यामुळे पैशांची चणचण भासते. काही जणांचं असं आहे की पैसे उधार उसने दिल्यामुळे अडकून बसले आहेत, कर्जाच्या देखील समस्या आहे. अशा विविध प्रकारच्या कोणत्याही समस्या तुमच्या असतील तरी पण तुम्ही शनिवारच्या या अमावस्येला किंवा रविवारीसुद्धा दिवसभरामध्ये कधीही हा उपाय नक्की करा. त्यासाठी तुम्हाला एक कोरं म्हणजेच नवं काळ्या रंगाचं कापड लागणार आहे. ब्लाऊज पीस केवढा असतो तेवढ्या आकाराचं जरी तुम्ही हे काळं कापड घेतलं किंवा काळाच नवीन कोरा ब्लाऊज पीस तुम्ही आणला तरी पण चालेल. आता या काळ्या कापडावर आपल्याला काही वस्तू ठेवायच्या असतात.
त्यातल्या काही वस्तू तुम्हाला मिळाल्या नाही तर जेवढ्या मिळतील तेवढ्या तुम्ही ठेवून हा विधी करू शकतात किंवा हा उपाय करू शकतात. वस्तू कोणत्या त्या सांगते. बघा, काळ्या कापडावर सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे, जो पाण्याने भरलेला आणि शेंड्या असलेला असावा. त्यानंतर एक कोळसा ठेवायचा आहे, एक मूठ जव ठेवायची आहे, जी आपण शिवपूजेमध्ये किंवा पितृकार्यामध्ये वापरतो, ज्याला कुणी कुणी जवस, जव गहू या नावांनी सुद्धा ओळखतं. आणि अगदीच तुम्हाला जव मिळणार नसेल तर तुम्ही एक मूठभर गहू तिथे ठेवले तरी पण चालेल. त्याचबरोबर
या काळ्या कापडावर ठेवण्यासाठी आपल्याला काळे आणि पांढरे तीळ एकत्रित करून साधारणतः ते एक चमचाभर असले पाहिजे एवढे ठेवायचे आहेत.
2 लोखंडी खिळे ठेवायचे आहे आणि एक मूठभर किंवा अगदी 7-8 दाणे आपल्याला काळ्या हरभऱ्यांचे ठेवायचे आहे, ज्याला आपण फुटाण्याचे हरभरे म्हणतो. तर ते हरभरे आपल्याला त्या काळ्या कापडावर ठेवून या सर्वांचं एक गाठोडं बांधायचं आहे. हे गाठोडं घेऊन आपण कोणत्याही एका नदीच्या ठिकाणी, समुद्राच्या ठिकाणी किंवा जलाशयाच्या ठिकाणी जाऊ शकतो. पाण्यात वगैरे या वस्तू आपल्याला अजिबात सोडायच्या नाहीये, पण मग नदी किंवा पाण्याच्या ठिकाणी आपल्याला हे घेऊन जायचं आहे. ज्यांना आसपास काही नदीचं वगैरे ठिकाण मिळणार नसेल तर त्यांनी निर्जन स्थळी की जिथे मानवी वस्ती कमी आहे किंवा जरा घरांची संख्या कमी आहे अशा ठिकाणी तुम्ही त्या घेऊन जाऊ शकतात. तर शनिवारी किंवा रविवारी सूर्यास्त होण्याच्या आत कधीही तुम्ही तिथे जा आणि हा विधी करा. पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचं. सर्वात पहिल्यांदा
ओम शम शनैश्चराय नमः
हा मंत्र म्हणायचा. तुमच्या ज्या काही पीडा समस्या आहेत त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना शनिदेवांकडे करायची. कारण शनिदेवांना आपण न्यायाची देवता किंवा ज्या गोष्टी आपल्यासोबत वाईट घडतात तर त्या आपण त्यांची भक्तिभावाने जर प्रार्थना केली किंवा त्यांना विनवणी केली तर नक्कीच ते पूर्ण करतात. त्यामुळे त्यांची प्रार्थना आपण करून या सगळ्या गोष्टींचा नाश होऊ दे आणि आपल्याला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश मिळू दे अशी आपण प्रार्थना केली तर त्यानंतर ते गाठोडं पूर्वेकडे तोंड करून आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा मागे वळून न बघता घरी निघून यायचं आहे. घरी आल्यावर हातपाय धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा. हा विधी तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनातल्या 100% समस्या शनिदेवांच्या कृपेने नक्कीच दूर होतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगितले, दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत. तर कार्तिक अमावस्येच्या बाबतीत तुम्हाला असणारे अजून काही प्रश्न आणि या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.